नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलवरून मतदान स्लिप कशी डाउनलोड करायची ते आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा, जर तुम्ही marathi avani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे ECI Net. Search केल्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे आहे तो. हा गव्हर्नमेंटचा ॲप्लिकेशन आहे. आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे आणि ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. आपल्याला इथे खूप सारे ऑप्शन आहेत. इथे जो 4 नंबरचा ऑप्शन आहे search your name in voter list, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हा पेज ओपन झालेला आहे. इथे 4 ऑप्शन आहेत. तुम्ही 4 ऑप्शन यूज करून तुम्ही स्लिप डाउनलोड करू शकता. पहिला आहे search by voter ID EPIC number. Voter IDवर जो EPIC number असतो तो सर्च करून तुम्ही स्लिप डाउनलोड करू शकता. तर ती कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर आपण या search by voter ID EPIC नंबरवरती click करायचं आहे आणि इथे जो EPIC number आहे तो एंटर करायचा आहे आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता आपली स्लिप ओपन झालेली आहे. त्याच्यानंतर आपण सर्च बाय डिटेल्सवरती कसं करायचं ते पाहणार आहोत. तर सर्च बाय डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे आणि आपली डिटेल्स इथे टाकायचे आहेत. इथे क्लिक करायचं आहे आणि इथे फर्स्ट नेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर last name, relative name, relative last name आणि इथे एज टाकायचं आहे. तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकू शकता किंवा डायरेक्ट एज टाकूनसुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, स्टेट टाकायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे, स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि जो तुमचा मतदारसंघ आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्लिप आलेली आहे. तर तुम्ही ते शेअरचं ऑप्शनसुद्धा आहे, तुम्ही शेअरसुद्धा करू शकता किंवा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला सर्च बाय मोबाईल नंबर, तुम्ही मोबाईल नंबरवरून सुद्धा करू शकता. तर ते कसं करायचं, तर इथे सर्च बाय मोबाईलवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTP करायची आहे. जी OTP आली असेल ते इथं एंटर करायचे आहे आणि सर्च करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे स्लिप ओपन झालेली आहे. मोबाईल नंबरवरून सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन आहे QR code scan करून. तर तो कसं करायचं, तर जो तुमच्या वोटर कार्डवर जो बारकोड आहे तो तुम्ही स्कॅन करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही 4 ऑप्शन यूज करून तुम्ही मोबाईलवरून voter स्लिप डाउनलोड करू शकता. तुम्ही EPIC number, तुमची डिटेल्स टाकून किंवा मोबाईल नंबर टाकून किंवा QR code scan करून तुम्ही तुमची मतदार यादी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि marathi avani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.